ठाकरेंच्या शिलेदारांच्या चौकशीनंतर आता Sharad Pawar गटाला ईडीनं धक्का दिलाय. शरद पवारांचे नातू रोहित पवारांना ईडीनं समन्स बजावलंय. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेच्या Kishori Pednekar आंना देखील ईडीनं समन्स बजावला. बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहार प्रकरणी रोहित पवारांना समन्स बजावण्यात आलंय आणि 24 जानेवारीला चौकशीला हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. या प्रकरणी याआधी ईडीनं 6 ठिकाणी छापेमारी केली होती. त्यानंतर आता रोहित पवारांना समन्स पाठवण्यात आलाय. दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे 2 शिलेदार तपास यंत्रणांच्या रडारवर आहेत. मुंबई महापालिकेच्या माजी महापौर Kishori Pednekar आंना ईडीनं समन्स बजावलंय. कोरोना काळातील कथित बॉडी बॅग घोटाळा प्रकरणी हे समन्स बजावण्यात आलंय आणि येत्या गुरुवारी म्हणजे 25 तारखेला त्यांना चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. कालच्या 10 तासांच्या चौकशीनंतर Rajan साळवींनाही पुन्हा नोटीस पाठवण्यात आली आहे. त्यांच्या मोठ्या भावाला देखील नोटीस मिळाली आहे. दरम्यान बारामती ॲग्रोवर नेमके आरोप काय आहेत आपण बघूया. 2001 ते 13 या काळामध्ये 23 सहकारी साखर कारखान्यांना शिखर बँकेकडून विनातारण कर्ज देण्यात आलं. कर्ज अनुत्पादकमध्ये गेली, त्यामुळे संबंधित साखर कारखान्यांचा लिलाव करावा लागला. लिलावात कवडीमोल किमतीमध्ये साखर कारखाने अनेक नेत्यांनी विकत घेतले. 2012मध्ये कन्नड सहकारी साखर कारखान्याचा शिखर बँकेतर्फे लिलाव करण्यात आला. तर हा कारखाना बारामती ॲग्रोनं 50 कोटी रुपयांना खरेदी केला असा आरोप आहे. लिलावात सहभागी झालेल्या इतर कंपन्यांनी बारामती ॲग्रोला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली असाही आरोप आहे. तर एका कंपनीनं 5 कोटी रुपये बारामती ॲग्रोकडून घेतले असाही ईडीचा आरोप आहे. कन्नड सहकारी साखर कारखाना विक्री प्रकरणात शिखर बँकेला 200 कोटींचा फटका बसला असा दावा सोमय्या यांनी केला. तर अद्याप आपल्याला ईडीचा समन मिळालेलं नाही असं Kishori Pednekar आंनी म्हटलंय.
नक्की ED ऑफिसमध्ये बसते की कोणाच्या घरी किंवा कोणाच्या ऑफिसमध्ये. ईडीनी बोलवलं, आम्ही सहकार्य केलं, आम्हाला जे कागदपत्र मागितले आम्ही तेही दिले, सगळं दिले. त्यामुळे अजून तरी न येता त्याच्याबद्दलचा माझ्या घरूनही मला कुठलाही फोन आला नाही आणि मला माहिती नाही. आली तर नक्की यंत्रणा आहे म्हणून सहकार्य करू, पण जे काही चित्र राज्यात देशात चाललंय ते नागरिक बाकी सगळे ओळखून.
तर Kishori Pednekar आंवर ज्या प्रकरणामध्ये आरोप आहेत ते प्रकरण नेमकं काय आहे पाहूया.
मुंबई महापालिकेनं कोरोना काळात एक डेड बॉडी बॅग 6719 रुपयांना खरेदी केली. मात्र बाजारात एक बॅग ही 1500 रुपयांना उपलब्ध होती अशी माहिती आता समोर येते. एका खाजगी कंपनीला तिप्पट किंमत मोजून डेड बॉडी बॅग्सची खरेदी झाल्याचा आरोप होतोय. या व्यवहारात 49 लाखांचा घोटाळा झाल्याच्या आरोपाखाली गुन्हा दाखल झाला. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं 5 ऑगस्टला गुन्हा दाखल केला. त्यानंतर मुंबई महापालिका अधिकारी रमाकांत बिरादार यांना अटक करण्यात आली. अटकपूर्व जामिनासाठी Kishori Pednekar आंनी हायकोर्टात धाव घेतली. मात्र आता मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं दाखल केलेल्या गुन्ह्याच्या आधारे ईडीनं ECIR दाखल केलाय. ECIR मध्ये माजी अधिकारी पी वेलारासू आणि रमाकांत बिरादार हे अधिकारी तसंच खासगी कंत्राटदाराच्या नावाचा उल्लेख आहे.
दरम्यान ही कारवाई सूडबुद्धीनं सुरू आहे असा आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय. तर शेवटपर्यंत आपण एकनिष्ठ राहू असं Rajan साळवींनी म्हटलंय.
आता गुन्हा दाखल झालेला आहे, जायची इच्छा असली नसली तर आपण गुन्हा दाखल झाल्यानंतर ते अटक करून घेऊन जातातच आहेत. तर अटकेच्या आधीची ही पार्श्वभूमी त्यांची असू शकेल असं मला वाटतंय. त्यामुळे मी जायचा निर्णय मी आणि माझ्या भावाने घेतलेला आहे. तर आम्ही सोमवारी 12 वाजता आम्ही तिथे दोघेजण हजर होणार आहोत. आम्ही गुन्हा दाखल केल्यानंतर तिघांवरती त्याच्या अनुषंगाने आता तो मोर्चा त्यांनी माझ्या मोठ्या बंधूंकडे वळवला असेल. त्यांना सर्व कुटुंबाला तर वेठीस धरायचंय, त्यानंतर छोटे भाऊ राहिलेत त्यांच्याकडे मोर्चा वळवतील. हे सर्व कुटुंबाला त्रास द्यायचा हा त्यांचा प्रकार आहे.
हे आता आपण ह्याच्यातून काढा की मी हे पहिलं पण बोललोय की आता आपल्या देशात फॅसिझम हे सुरू झालेलं आहे. तुम्ही सत्य बोला आणि तुम्हाला नोटीस येते.
दरम्यान यावर अजित पवार काय म्हणालेत पाहूया.
मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही. ED संस्था ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येते, त्याच्यामुळं ईडीच्या नोटिसा कुणाला याव्यात. आता मागे मला पण इन्कम टॅक्सच्या नोटिसा आलेल्या होत्या. नोटीस ज्यांच्या काही संस्था असतात, म्हणजे ज्यांना जो अधिकार असतो तो अधिकार ते त्या ठिकाणी अधिकाराचा वापर करत असतात. काही तथ्य असेल तर अडचणीला सामोरं जावं लागतं, तथ्य नसेल तर काही त्याच्यामध्ये अडचण येत नाही.